नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण रक्षाबंधन स्पेशल असे लाडू बनवणार आहोत. ते कशापासून आहेत बघा, आपल्याला खोबरं वगैरे घिसायची वगैरे काहीच गरज नाही. अशा पद्धतीचे आपण लाडू बनवणार आहोत. ना पाक तयार करायची गरज ना काहीच. त्यासाठी काय केलेलं आहे, मी एका पॅनमध्ये एक वाटी भरून असे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. मस्त असं तो पहिले आपण हलकासा रोस्ट करून घ्यायचा आहे, 1 ते 2 मिनटं आपण. बाकी काहीच याच्यात आधी तूप वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त असाच आपण रोस्ट करून घेणार आहोत. मी आता एका वाटीपासूनच बनवणार आहे. आता 1 ते 2 मिनटं बघा भाजून झालं ना की याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचाभर तूप आणि त्यानंतर आपण तुपामध्ये भाजणार आहोत. तुपामध्येही थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहेत. आता हे नुसते आपले लाडू असेच नाही आहेत, फक्त सिंपल असे बनवणार नाही, तर मस्त असं ड्रायफ्रूट्स वापरणार, प्लस त्याच्यामध्ये केसर वापरणार, म्हणजे असं तसे बनवायचे आहेत छान असे. आता त्यानंतर छान तुपावर बघा कलर चेंज झालेला आहे, थोडासा हलकासा कलर चेंज झाला ना की त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकणार आहोत किंवा गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाऊण वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. थोडीशी साखर आपण मेल्ट करून घ्यायची, त्यानंतर पाऊण वाटी दूध टाकलेलं आहे. अजून थोडंसं दुधामध्ये मी केसर वगैरे मिक्स करून टाकलेलं आहे, त्यामुळे तो थोडासा आपण बाजूला करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर दूध टाकूनही मस्त मिक्स करायचं आहे, थोडंसं दूध आटवायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे, आपल्या आवडीनुसार कोणते पाहिजे ते वापरायचे असेल तर वापरू शकता, नाही वापरला तरीही काही प्रॉब्लेम नाही. मी इथे वापरलेले आहे ड्रायफ्रूट्स मस्त बारीक चॉप करून काजू बदाम वगैरे. त्यानंतर थोडेसे पुन्हा भाजायचे आहे आपण. जेवढं रोस्ट कराल ना चांगलं तेवढं चांगले आपले लाडू तयार होतात. त्यानंतर मस्त असं मिक्स झाल्यानंतर काजू बदाम छान भाजून झाले की मस्त असं आपण केसरवाला दूध आहे ना ते टाकायचं आहे. आणि केसरमुळे कलर लाडूला किती सुंदर आला आहे बघा इथे आपलं पूर्ण मिश्रणाला. आणि त्यानंतर मिश्रण जे आपण केसरवाला दूध टाकून झाल्यानंतर ना छान पुन्हा मिक्स करायचं आहे. थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपण छान भाजून घ्यायचं आहे, घट्टच करायचं आहे सारण मस्त असं. आणि त्यानंतर मी इथे अर्धी वाटी असं मिल्क पावडर टाकलेली आहे, त्याने छान असं बाइंडनेस येतो. त्यासाठी बाइंडिंग होण्यासाठी मस्त असं मिल्क पावडर टाकल्यानंतर पुन्हा आपण छान रोस्ट करून घ्यायचं आहे. मस्त असं पूर्ण एकदम लो फ्लेमवर आता ही प्रोसिजर करायची आहे. आणि कुठेही डेसिकेटेड कोकोनट आहे त्यामुळे कुठेही आपण सोडायचं नाही आहे. जरी नॉनस्टिक पॅन असेल तरी लागायची शक्यता असते त्यामुळे. आणि आता बघा हे असं मिश्रण घट्ट व्हायला पाहिजे जेणेकरून ते पॅनही सोडेल आणि एकजीव असा एकसर असा गोळा तयार होईल. तोपर्यंत आपण छान भाजून मिश्रण घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे लाडवासाठी. आणि आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, थंडवायला ठेवायचं थोडंसं, कारण का गरम खूपच आहे, त्यामुळे लाडू पटापट असे वळता येणार नाही. थोडेसे थंड झालं की आपण नंतर वळू शकता. आता इथे मी मस्त प्लेटमध्ये टाकून घेतल्यानंतर मोकळं मोकळं करून घेते थोडंसं हलकंसं. आणि त्यानंतर जसे आपल्या हाताला सोसता येईल ना तेवढे आपण घ्यायचे आणि नंतर मग लाडू वळायला सुरुवात करायची. आता ह्याचे तुम्ही छोटे मोठे तुम्हाला कसे पाहिजे त्या ह्याच्यानुसार तुम्ही लाडू वळू शकता. आणि आता मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट ठेवलं होतं एका प्लेटमध्ये. आता हे मस्त पहिले लाडू वळायचे आहे, त्यानंतर डेसिकेटेड कोकोनटमध्ये मस्त आपले लाडू घोळवून घ्यायचे आहेत छान असे. बघा इथे लाडू आता माझ्या तुम्हाला पाहिजे याच्यानुसार घेऊ शकता, किती छोटा मोठा. मी मीडियम साईजचाच बनवलेला आहे. आणि मस्त असं डेसिकेटेड कोकोनटमध्ये छान घोळवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपले आता सगळे लाडू आपण तयार करून घेऊया. आणि याचा फायनल लुक बघा किती मस्त आला आहे. केसरमुळे आणि प्लस ड्रायफ्रूट्समुळे ना इतकं सुंदर लागतात ना हे लाडू, किती झटपट होणारी आहे ना, ना खोबरं किसवायची गरज ना काहीच. आणि पटकन होतं. नारळ आणा, फोडा, त्याच्यानंतर किसवा, त्याच्यानंतर ते आपले बाकीची प्रोसिजर होते, त्यामुळे खूपच वेळ जातो. त्यामुळे हे झटपट होणारे मस्त असे डेसिकेटेड कोकोनटवाले लाडू कसे वाटले तुम्हाला? I hope तुम्हाला नक्कीच आवडले असतील. नक्की ना आवडले? आजची ही रेसिपी, आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.